ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोल्हापुरात साखर कारखान्याविरोधात संभाजी ब्रिगेड आक्रमक. काटा चेक करण्यासाठी देण्यात आलेली गाडी धूळखात. लाखो रुपये खर्च करून काटा चेक करण्यासाठी देण्यात आलेली गाडी धुळखात असल्याचा आरोप संभाजी ब्रिगेडने केला. वजन काटा कार्यालयापासून गोकुळ दूध संघापर्यंत मोर्चा काढला. साखर कारखाने आणि हे अधिकारी हातात हात घालून भ्रष्टाचार करत असल्याचा संभाजी ब्रिगेडने आरोप केला आहे. पाहूया पुढे काय म्हणतात.
आंदोलन करताय, काय कारण आहे, काय सांगा?
साखर कारखान्यातील वजन काट्यांचं मूल्यमापन करण्यासाठी, त्याची पडताळणी करण्यासाठी, ते काटे बरोबर आहेत का नाही बघा बघण्यासाठी, तपासण्यासाठी महाराष्ट्र शासनाने एक कोटी रुपयाची व्हॅन, हायड्रॉलिक व्हॅन ह्या वजनमाप विभागाला दिलेली होती. ह्या वजनमाप अधिकाऱ्यांनी कारखानदारांच्या हातात हात घातलाय, दलाली केली आणि कारखानदारांच्या हितासाठी हे मशीन एक किलोमीटर सुद्धा न फिरवता गोकुळ दूध संघामध्ये लावून ठेवलेलं आहे. त्यामुळे आज आम्ही या इथं अधिकाऱ्यांना जाब विचारण्यासाठी आणि त्या मशीनचं दर्शन आणि त्याचं पूजन करण्यासाठी आलोय. आज हे अधिकारी मात्र पळपुटे निघाले. लोकांना प्रश्नाची उत्तरं द्यायला नकोत म्हणून साठी पळून गेलेले आहेत. कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार या अधिकाऱ्यांनी केलेला आहे. इथून पुढच्या काळात आम्ही या अधिकाऱ्यांची पाठ सोडणार नाही.